आरग येथील भारतीय लष्करातील हवालदार शहीद जवान दिगंबर यशवंत बेडगे यांच्या पार्थिवावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. याप्रसंगी पंचक्रोशीतून मोठा जनसागर उसळला होता. अमर रहे, अमर रहे, भारत माता की जय च्या गगनभेदी घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता. यावेळी आमदार सुरेश खाडे, आमदार इद्रिस नाईकवाडी, प्रांताधिकारी उत्तम दिघे, तहसीलदार डॉक्टर अपर्णा मोरे धुमाळ, मिरज बाजार कृषी उत्पन्न समितीचे सभापती बापूसो बुरसे यांनी पुष्पचक्र वाहून मानवंदना दिली. यावेळी राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील हजारो लोक उपस्थित होते. शहीद दिगंबर यशवंत बेडगे वय 43 यांचे उत्तर प्रदेशातील मथुरा येथे रेल्वे प्रवासादरम्यान हृदयविकाराने निधन झाले. आज रविवारी त्यांचे पार्थिव दिल्ली येथून विशेष विमानाने पुण्याला आणण्यात आले. तेथून त्यांना सांगली मार्गे आरग या मूळ गावी आणण्यात आले. घरासमोरील मोकळ्या जागेत पार्थिवाचे सर्वांनी दर्शन घेतले. एका सजवलेल्या गाडीवर त्यांचे पार्थिव ठेवले होते. तिरंगा ध्वज त्यांच्या पार्थिवावर ठेवण्यात आला होता. पुढे बाजारपेठेतील प्रमुख मार्गावरून त्यांची अंत्ययात्रा काढण्यात आली. अनेक नागरिकांनी फुले वाहून आदरांजली वाहिली. यावेळी अमर रहे, अमर रहे, दिगंबर बेडगे अमर रहे अशा जयघोषामध्ये गावामध्ये अंत्ययात्रा झाली.
आपल्या खांद्यावर आणि शेवटी 42व्या वर्षी वीरमरण प्राप्त झालंय.
गावातील सार्वजनिक स्मशानभूमीमध्ये शासकीय इतमामात कुटुंबियांच्या उपस्थितीत अंत्यसंस्कार पार पडले. पोलीस दलाच्या सैनिकांनी शासकीय इतमामात हवेत फैरी झाडून सलामी दिली आणि बँड पथकातर्फे अंतिम बिगुल वाजवून मानवंदना दिली. आई, पत्नी, मुले, मुली, भाऊसह नातेवाईकांनी त्यांचे मुखदर्शन घेतले. त्यानंतर मुलांनी दिगंबर यांच्या पार्थिवाला अग्नी दिला. ज्या तिरंग्यात त्यांचे पार्थिव आणले गेले तो सैन्य दलाकडून तिरंगा ध्वज कुटुंबियांकडे सुपूर्द करण्यात आला.
नमस्कार. जय जवान जय किसान. ज्यांच्यामुळे तिरंगा लहरतो, ज्यांच्यामुळे ते भारताचा नकाशा जसा जसा राहिला, जे देशाचे सैनिक, गावचे सुपुत्र, भारताचे देशाचे सैनिक शहीद जवान दिगंबर यशवंत बेडगे साहेब यांचे आकस्मिक निधन झाले. त्यांचे आज पार्थिव आज आरगेमध्ये आले. त्यांच्या घरासमोर पार्थिव दर्शनासाठी ठेवले होते. खूप हजारोच्या संख्येने माता बहिणी, गावचे ग्रामस्थ दर्शनासाठी उपस्थित होते. त्यांची गावातून बाजारपेठेत, मुख्य बाजारपेठेतून अंतिम यात्रा काढली. त्यावेळी ग्रामस्थांच्या, माता बहिणीच्या डोळ्यातून अश्रूच. ते सैनिकाला कुठली जात नसते, सैनिकाला माणुसकी हा एकच धर्मच असतो. आज माता बहिणींच्या डोळ्यातील अश्रू हे सांगून गेले. आज त्यांना अंतिम संस्कारावेळीस सांगलीचे पोलीसचे रॅप येऊन गार्ड ऑफ ऑनर देण्यात आले. तसेच कोल्हापूरहूनही सैनिक आले होते, त्यांना गार्ड ऑफ ऑनर देण्यात आला. तसेच प्रत्येक राजकीय असतील, शैक्षणिक असतील, सर्व क्षेत्रातील वरिष्ठ मान्यवर उपस्थित राहून त्यांना मानवंदना दिली आणि अंतिम संस्काराला ड्रिलद्वारे त्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. धन्यवाद. जय जवान जय किसान.